नमस्कार, आज आपण जास्त वेळ किचनमध्ये न थांबता रोजची भाजी भाकरी चपाती न बनवता फक्त दहा मिनिटात तयार होणारा मस्त झणझणीत आणि चमचमीत असा बेत बनवतोय. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, कोथिंबीर आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरली आहे. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखट असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. त्यासोबतच आपण यामध्ये लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसालासुद्धा वापरणार आहे. त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले, थेंबभरही पाणी घातलेलं नाहीये. जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं, थोडंफार जाडसर राहिलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलाय. तर इथे हा तांदूळ मी बासमती तुकडा घेतलाय. तुम्ही रेग्युलर भात बनवण्यासाठी वापरता तो घेतला तरी चालेल किंवा पुलाव बनवण्यासाठी जो वापरतात तो घेतला तरीसुद्धा चालेल. तांदूळ एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तर इथे पहा, तांदूळ मी पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आणि एक दहा मिनिटं हा तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. दहा मिनिटांमध्येच आपली पुढची तयारीसुद्धा होऊन जाईल. फक्त तेवढाच वेळ हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही. त्यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता या ठिकाणी हा पदार्थ मी कढईमध्ये बनवते, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. पण कढईमध्ये सुद्धा फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतो. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये दोन छोटे दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा जिरे, दोन तमालपत्र आणि चार लवंगा घेतल्या आहेत. सर्व खडे मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय, तो घालायचा आणि मध्यम आचेवर कांदासुद्धा तेलामध्ये हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा अशा पद्धतीने पातळ असा चिरून घ्यायचा आणि मोकळा करायचा, म्हणजे छान एकसारखा आणि पटकन भाजला जातो. तर इथे पहा, कांदा मध्यम आचेवरती हलका गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. आता या ठिकाणी जर तुमच्याजवळ कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता. वाटण घातल्यानंतर आता आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर कांद्यासोबत परतून घ्यायचं.
तर इथे पहा, आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटणसुद्धा मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा उभ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो घालायचा. टोमॅटोसोबतच यामध्ये पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो इथे वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. हे सर्व पावडर मसाले यामध्ये घालायचे आणि यासोबतच यामध्ये पाव चमचा हिंग घालायची. आणि आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा एकदा छान असं भाजून घेणार आहोत पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत. टोमॅटो आपल्याला जास्त वेळ भाजून घ्यायचा नाही आहे आणि टोमॅटोमुळे छान असं पाणी सुटतं, त्यामध्येच मसाले अगदी छान भाजले जातात. तर इथे पहा, सर्व मसाले मी तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत छान असे भाजून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी गरम मसाल्याऐवजी गोडा मसालासुद्धा वापरू शकता. तर इथे पहा, मसाल्याला बाजूनी छान तेल सुटले, त्यासोबतच टोमॅटोसुद्धा मी जास्त प्रमाणामध्ये भाजून घेतला नाही आहे. आता यामध्ये आपण वांगी घालणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराची वांगी घेतली होती आणि अशा पद्धतीने एका वांग्याचे दोन भाग केलेत आणि मधून कट मारून घेतलाय, या पद्धतीने चिरून घेतले आहेत. तुमच्याजवळ जर लहान आकाराची वांगी असतील तर तुम्ही आपण जसं वांगं भरून करतो ना तशी वांगी चिरून घेऊन यामध्ये घातली तरीसुद्धा चालतील. वांगी घातल्यानंतर मसाल्यासोबत मिक्स करायची, एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची. वांगी मसाल्यासोबत मिक्स करून परतून घेतली की आता झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर याला एक वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने थोडा वेळ ही वांगी वाफवून घेतली ना की याची चव वाढते आणि पदार्थही चवीला नेहमीपेक्षा अगदी दुप्पट तिप्पट चविष्ट लागतो. तर इथे पहा, झाकण ठेवून एक दोन मिनटं वांगी मी छान अशी वाफवून घेतली आहेत. मसालासुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलाय आणि बाजूनी तेलही सुटले. आता एकदा पुन्हा खालून एकसारखी ही वांगी आणि मसाला आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये जो तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता त्यातील सर्व पाणी मी काढून घेतले आणि तो भिजवून घेतलेला तांदूळ यामध्ये घालायचा. कोणताही पदार्थ बनवत असताना फक्त दहा मिनटं जरी तांदूळ तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवला ना तर तांदूळ अगदी छान मऊसूद शिजतो आणि तयार झालेला भातसुद्धा मोकळा तयार होतो. तर इथे तांदूळ घातल्यानंतर आता मसाल्यासोबत तांदूळ एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि याच पद्धतीने एक दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा. तर इथे पहा, तांदूळ मसाल्यामध्ये मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर मी छान असा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर या ठिकाणी इथे मी या वाटीने मोजून दोन वाटी तांदूळ घेतले होते. आता जेवढा तांदूळ घेतला त्याच्या दुप्पट यामध्ये पाणी घालायचं. म्हणजे दोन वाटी तांदूळ घेतला होता त्यासाठी यामध्ये मी चार वाटी पाणी घालणार आहे.
आता मी जो तांदूळ घेतलाय त्यासाठी चार वाटी पाणी पुरेसं आहे. एवढ्यामध्येच हा भात अगदी परफेक्ट शिजून तयार होतो. बाकी तुम्ही घेतलेला तांदूळ कसा आहे, नवीन आहे किंवा जुना आहे यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून राहू शकतं. म्हणजे एखाद वेळेस तुम्हाला अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रासुद्धा लागू शकतं. लागलंच तर अर्धी वाटी पाणी तुम्ही वरूनसुद्धा यामध्ये घालू शकता. पाणी घातल्यानंतर तांदूळ मसाला सर्व पाण्याबरोबर एकसाथ मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती याला आपण एक उकळी काढून घेणार आहोत. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती याला मी छान अशी एक उकळी काढून घेतली आहे. पुन्हा एकदा हा भात खालून एकसारखा आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि झाकण न काढता मंद आचेवरती एक दहा ते बारा मिनटं हा भात शिजवून घ्यायचा. दहा ते बारा मिनटात परफेक्ट भात शिजून तयार होतो. जेवढं पाणी घातलं तेवढं परफेक्ट आहे. फक्त जर तुम्हाला वाटत असेल तर दहा मिनिटानंतर एकदा झाकण काढून पहा, पाणी लागलं तर थोडंसं पाणी वरून तुम्ही घालू शकता. तर इथे पहा, एक दहा ते बारा मिनटं मंद आचेवरती हा भात मी शिजवून घेतलाय. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ छान फुललाय, छान मौसूद शिजलाय आणि त्यासोबतच भात गरम आहे तरीसुद्धा तांदूळ छान मोकळा असा झालाय. आता जेवढं आपण पाणी घातलं होतं त्यामध्ये तांदूळ तर परफेक्ट शिजलाय, पण इथे तुम्ही पाहू शकता वांगीसुद्धा अगदी छान मौसूद शिजले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं हा भात असाच वाफवून द्यायचा. मस्त चमचमीत झणझणीत असा वांगी भात बनून तयार होतो. चवीला इतका अप्रतिम लागतो आणि उन्हाळ्यात गरमीमध्ये किचनमध्ये जास्त वेळ न थांबता हा चमचमीत बेत बनून तयार होतो. आता पाच मिनिटानंतर हा भात आपण ताटामध्ये वाढून घेऊयात. तर इथे पहा, पाच मिनटं हा वांगी भात मी छान असा वाफवून घेतलाय. त्यानंतर ताटामध्ये वाढून घेतलाय. दिसायला जेवढा मस्त दिसतोय ना तेवढा चवीला भन्नाट झाला होता. आता या वांगी भातासोबत तुम्ही पापड, टोमॅटोचं सार बनवू शकता किंवा एखादी चटणी बनवू शकता. काहीही नसेल तरी असाच खाल्ला तरी चवीला अप्रतिम लागतो. तर तुम्हीसुद्धा उन्हाळ्यात किचनमध्ये जास्त वेळ न थांबता फक्त दहा मिनिटात तयार होणारा हा चमचमीत झणझणीत बेत एकदा नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.